बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
लाडक्या बहिणींनो, नमस्कार. आज 23 नोव्हेंबर रविवार. सकाळी सकाळी तुमच्या फोनवर जो मेसेज आला असेल किंवा जो येणार आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं असेल, तर ते अगदी स्वाभाविक आहे, कारण खरंच एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने अखेर ठाम निर्णय घेतला आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते, म्हणजे एकूण 3000 रुपये एकत्रितच द्यायचे. आणि हो, ही रक्कम आजपासूनच काही जिल्ह्यांमध्ये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कालपर्यंत ज्या बहिणी eKYC न झाल्यामुळे, आधार बँक लिंकिंग न झाल्यामुळे किंवा घरातल्या घरात 4-5 जणींनी अर्ज केल्यामुळे घाबरलेल्या होत्या, त्यांच्यासाठी सरकारने मोठा दिलासा दिला आहे. सर्वात आधी स्पष्ट करून सांगतो, eKYCची सक्ती पूर्णपणे रद्द झालेली नाही, पण ती तात्पुरती शिथिल केलेली आहे आणि मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवली आहे. म्हणजे ज्यांनी अजून KYC केलेलं नाही, त्यांचा हप्ताही आज येऊ शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी कालच पत्रकार परिषदेत हे स्पष्ट केलं की कोणतीही लाडकी बहीण पैशापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही KYCची अट सवलतीची केली आहे. त्यामुळे जी अफवा होती की KYC नसेल तर हप्ता कायमचा बंद होईल, ती पूर्णपणे खोटी आहे. सरकारने स्वतः सांगितलंय की हप्ता बंद होणार नाही, फक्त KYC लवकरात लवकर पूर्ण करा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, पैसे कधी आणि कोणत्या जिल्ह्यात येतील? सरकारने तीन टप्प्यात पैसे देण्याचं नियोजन केलं आहे. पहिला टप्पा आज 23 नोव्हेंबर रविवारपासून सुरू झाला आहे. या टप्प्यात साधारण 12 ते 14 जिल्ह्यांमधल्या अनेक बहिणींच्या खात्यात पैसे पडतील. काल अजितदादांनी 7200 कोटी रुपयांचे चेक 10 मोठ्या बँकांना दिले आहेत आणि बँकांना स्पष्ट सूचना आहेत की रविवार असला तरी DBT सक्रिय ठेवा आणि पैसे त्वरित जमा करा. त्यामुळे सकाळी 9 वाजेपासूनच काही बहिणींना 3000 रुपये जमा झाले असा मेसेज येऊ लागलाय. कोणत्या जिल्ह्यात आज सर्वात जास्त शक्यता आहे? ज्या जिल्ह्यातल्या बँकांमध्ये DBTचं ट्रॅफिक कमी आहे आणि जिथे आधार सीडिंग जास्त प्रमाणात पूर्ण झालेलं आहे, तिथे पैसे आधी येणार. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, परभणी, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांतल्या अनेक बहिणींना आजच किंवा उद्या सकाळपर्यंत पैसे पडण्याची शक्यता आहे. उरलेल्या जिल्ह्यात उद्या आणि परवा, म्हणजे 24 व 25 नोव्हेंबरला पैसे येतील. म्हणजे 3 दिवसात बहुतांश पात्र बहिणींच्या खात्यात पैसे पडतील. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, माझे पैसे येणार की नाही? याचं उत्तर सोपं आहे.
सरकारने यावेळेस खूप काळजीपूर्वक छाननी केली आहे. ज्या चुका आधी होत्या त्या आता दुरुस्त केल्या आहेत. म्हणजे एकाच कुटुंबातून 4-5, कधीकधी 10-12 अर्ज भरले गेले होते. काही पुरुषांनी खोट्या कागदपत्रांवर स्त्रियांचे फोटो लावून अर्ज केले होते. काही श्रीमंत कुटुंबांनीही गरज नसताना अर्ज केले होते. अशा सगळ्यांची यादी तयार करून त्यांना अपात्र केलं आहे. पण चांगली गोष्ट ही की खरी गरजू बहीण जर चुकून अपात्र झाली असेल तर तिला पुन्हा पात्र करता येईल. कोण अपात्र झालंय? 1. एकाच घरातून 3 किंवा त्याहून जास्त महिलांनी लाभ घेतला असेल आणि त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल. फक्त 2 महिलांना परवानगी आहे, तिसरी अपात्र. 2. ज्यांनी खोटे उत्पन्नाचे दाखले दिले किंवा तलाठ्याकडून बनावट पिवळे केशरी रेशन कार्ड काढले. 3. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा सरकारच्या कोणत्याही योजनेतून ट्रॅक्टर अनुदान मिळालेलं आहे. 4. ज्यांनी पती किंवा मुलाच्या नावावर अर्ज केला किंवा पुरुषाने स्वतःच्या नावे खोटा अर्ज केला. 5. ज्यांचं वार्षिक उत्पन्न 7.5 लाखांपेक्षा जास्त आहे आणि पॅन कार्ड आधारला लिंक आहे, म्हणजे आयकर विभागाची माहिती आली आहे. पण जर तुम्ही खरी गरजू असाल, तुमचं उत्पन्न खरोखर कमी आहे, फक्त कागदपत्रात काही चूक झाली असेल तर घाबरू नका. तुम्ही तुमच्या तालुका स्तरावरल्या महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात किंवा अंगणवाडी सेविकेकडे जा. Aadhaar card, bank passbook, ration card आणि उत्पन्नाचा खरा दाखला देऊन पुन्हा अर्ज करा. सरकारने स्पष्ट सांगितलंय की खऱ्या लाभार्थ्यांना कोणतीही अडचण येणार नाही. आता पैसे कोणत्या बँकात येतील? सरकारने यावेळेस फक्त विश्वासार्ह आणि जलद DBT करणाऱ्या बँकांना प्राधान्य दिलं आहे. म्हणजे जर तुमचं खातं SBI, Bank of India, Bank of Maharashtra, Maharashtra Gramin Bank, Post Office Savings, HDFC, ICICI, Axis, Kotak, Yes Bank, Punjab National Bank, Indian Bank या बँकांत असेल आणि आधार लिंक असेल तर तुमचे पैसे आज उद्या नक्की येतील. ज्या छोट्या सहकारी बँका किंवा पतसंस्था सतत डाऊन राहतात किंवा NPCIमध्ये अडचण येते, तिथले पैसे थोडे उशिरा येतील, पण येतीलच.
लाडक्या बहिणींनो, हे सगळं सांगण्याचं कारण एकच आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सोशल मीडियावर रोज एक नवी अफवा पसरतीये. कधी सांगतात पैसे बंद झाले, कधी सांगतात फक्त 10 जिल्ह्यात येतील, कधी सांगतात KYC शिवाय काहीच होणार नाही. पण सरकारने स्वतः GR काढला आहे. तीनही नेते एकत्र येऊन पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की कोणतीही लाडकी बहीण घाबरू नये, पैसे येतीलच, फक्त खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. आज सकाळी मी स्वतः काही बहिणींशी बोललो. अमरावती जिल्ह्यातल्या भातंब्री तालुक्यातल्या एका बहिणीला सकाळी 8:45ला मेसेज आला, महाराष्ट्र शासनाकडून 3000 रुपये जमा. नागपूर जिल्ह्यातल्या हिंगणा तालुक्यातल्या एका बहिणीने तर फोटोसह मेसेज पाठवला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या गडहिंग्लजच्या एका बहिणीने सांगितलं की तिच्या गावातल्या 80% महिलांना पैसे पडले आहेत. म्हणजे प्रक्रिया सुरू झाली आहे. आता फक्त तुमच्या खात्यात कधी येईल एवढाच प्रश्न आहे. जर आज संध्याकाळपर्यंत पैसे न आले तर काय करायचं? सर्वात आधी बँक खात्यात जाऊन आधार लिंक आहे ना ते चेक करा. तुमचा मोबाईल नंबर अर्जात नोंदवलेला आहे ना ते पहा. मग लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा 14400 या हेल्पलाईनवर फोन करा. तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका किंवा ग्रामसेवकांना भेटा, ते तुमची स्टेटस लगेच सांगतील.
शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही योजना तुमची आहे, तुमच्यासाठी आहे. सरकार बदललं तरी ही योजना कोणी बंद करू शकत नाही, कारण ही आता महिलांच्या हक्काची योजना बनली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी तर स्पष्ट शब्दात सांगितलंय की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता थांबणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता फोन हातात घ्या, खात्यातील बॅलन्स चेक करा आणि जर पैसे आले असतील तर कुटुंबाला सांगा की आज आपल्या घरी लक्ष्मी आली आहे. आणि जर अजून आले नसतील तर धीर धरा, उद्या सकाळी नक्की येईल, कारण सरकारचं वचन आहे की एकही खरी लाडकी बहीण पैशांपासून वंचित राहणार नाही. लाडक्या बहिणींनो, ही योजना फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. खरंच, सरकार कोणतंही असो, तुमचं प्रेम, तुमचा विश्वास देवाभाऊच्या सरकारवर कायम आहे आणि म्हणूनच हे सरकार तुम्हाला कधीच निराश करणार नाही. डिसेंबर अखेरपर्यंत लगेच eKYC करून घ्या, मग पुढचे सगळे हप्ते वेळेवर आणि अगदी हमखास मिळतील. आणि हो, आता खरी थंडी पडायला लागली आहे ना, हे 3000 रुपये खात्यात आल्यावर स्वतःसाठी एक तरी मस्त उबदार शाल किंवा स्वेटर नक्की घ्या बहिणी. तुमची तब्येत उत्तम राहिली तरच घर नीट सांभाळता येईल, नाही का? आणि खास बातमी अशी की यावेळेस दोन हप्ते एकदम एकत्र जमा होत आहेत. 1500 अधिक 1500 म्हणजे पूर्ण 3000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात येत आहेत. याचं कारणही अगदी स्पष्ट आहे. निवडणूक जवळ आली आहे आणि म्हणूनच सरकारने तुमच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून ही खास व्यवस्था केली आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, आता ताबडतोब फोन काढा आणि बँक बॅलन्स तपासा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत असेल तर पैसे आले की नाही ते तुम्हीच तपासलं पाहिजे. आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा हो, कारण सरकारच्या अजून खूप साऱ्या योजना सुरू आहेत आणि त्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. आता आणखी एक दिलासादायक गोष्ट, ज्या बहिणींचे मागचे एक दोन हप्ते अद्याप बाकी आहेत त्यांनी बिलकुल काळजी करू नका. 30 नोव्हेंबरपर्यंत सगळे बाकी हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. पण त्यासाठी एक काम लगेच करायचं आहे, eKYC. ही प्रक्रिया आता पूर्णपणे अनिवार्य झाली आहे. ऑक्टोबरचा हप्ता मिळाला तरीही नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि पुढचे सगळे हप्ते मिळण्यासाठी तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला, वडील, पती, कोणालाही eKYC करावीच लागेल. त्यात तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचं दाखवावं लागेल. आता आणखी एक जबरदस्त योजना सांगतो. सरकारकडून बांधकाम कामगारांसाठी 5000 रुपये थेट अनुदान दिलं जातंय. मागच्या वर्षी लाखो बहिणींनी याचा लाभ घेतला. यंदाही ही 5000 रुपयांची रक्कम नक्की मिळणार आहे आणि त्यातच काही निवडक बहिणींना 10,000 रुपयांचा खास बोनसही मिळणार आहे. हा बोनस हवा असेल तर मागचा मेसेज नक्की बघा आणि पुढच्या मेसेजची वाट बघा, कारण त्यात मी तुम्हाला अर्ज कसा भरायचा, कोणती कागदपत्रे जोडायची आणि कुठे सबमिट करायचं सगळं सविस्तर सांगणार आहे. आता एक अत्यंत महत्त्वाचं सांगतो. तुम्ही हा मेसेज ऐकता ऐकता पुढचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला नाही तर काय फायदा? त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाल सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारील घंटीचं बटन दाबून ऑल निवडा. मगच आमचे सगळे नवीन अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील.
आणखी एक खुशखबर, सरकारची मोफत भांडी वाटप योजना लवकरच पूर्ण जोमात सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांत तर आधीच सुरुवात झाली आहे. गरजू कुटुंबांना मोफत भांडी, शिलाई मशीन आणि बरंच काही मिळतंय. तसंच घरकुल योजनेच्या नवीन याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही, त्यांनी आपल्या गावच्या ग्रामपंचायतीत किंवा नगरपालिकेत जाऊन लगेच यादी तपासावी. आणि सर्वात मोठी बातमी, मोफत सोलर पॅनल योजना. जर तुमच्या घरावर अजून सोलर पॅनल नसेल, तर सरकार तुमच्या छतावर मोफत सोलर पॅनल बसवून देणार आहे. त्यामुळे 2-3 बल्ब, 1-2 पंखे आरामात चालतील. लाईट गेली तरी अंधारात बसावं लागणार नाही. अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती लवकरच येईल, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करणं आता अतिशय गरजेचं आहे. शेवटी eKYC बाबत एक महत्त्वाचं सांगतो. सध्या OTP येण्यात किंवा वेबसाईटवर ट्रॅफिकमुळे थोडा त्रास होतोय, पण महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरेंनी कालच सोशल मीडियावर सांगितलंय की तज्ज्ञांची टीम कामाला लागली आहे आणि हे सगळे प्रश्न लवकरच सुटतील. त्यामुळे घाबरू नका, फक्त लवकरात लवकर तुमची eKYC पूर्ण करा. शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2025. खूप खूप शुभेच्छा आणि प्रेम तुम्हा सगळ्या बहिणींना. तुमच्या खात्यात 3000 रुपये पडले की कमेंटमध्ये नक्की सांगा, आले रे आले. मला खूप आनंद होईल. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचे हप्ते, पुढच्या योजनांची खात्रीलायक माहिती फक्त येथेच मिळेल. धन्यवाद.